सुपरस्टार मिथुन चक्रवर्ती यांची प्रकृती अचानक बिघडली असून मिथुन चक्रवर्ती यांची प्रकृती अचानक खालावली आहे. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून आज 10 फेब्रुवारी शनिवारी रोजी कोलकाता येथील एका खासगी रुग्णालयात आपत्कालीन विभागात त्यांना दाखल करण्यात आले आहे. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू असून मिथुन चक्रवर्ती लवकर बरे व्हावेत यासाठी चाहते प्रार्थना करत आहेत. मिथुन चक्रवर्ती यांना 73 वर्षाचे असून आज सकाळी अचानक त्यांच्या छातीत दुखू लागले. थोडी अस्वस्थताही जाणवत होती. त्यांची तब्येत आणखी बिघडण्यापूर्वी त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र आता त्यांची प्रकृती नेमकी कशी आहे याबाबत अद्याप कोणतीही माहिती समोर आली नसून मिथुन चक्रवर्ती यांना कोलकाता येथील अपोलो हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. अपोलो हॉस्पिटलची इमर्जन्सी वॉर्डमध्ये त्यांना ठेवण्यात आले असून न्यूरोसर्जन डॉक्टर संजय भौमिक अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांच्यावर उपचार करत आहेत.